City News, वसा जनसेवेचा.
दिनांक 30/9/2024 रोजी मुंबई मंत्रालय या ठिकाणी माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार, मंत्री वने, सांस्कृतिक तथा मत्स्य व्यवसाय यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयामध्ये बैठक घेण्यात आली. त्या बैठकीत मत्स्य विभागाचे वेणुगोपाल रेड्डी, आयुक्त व्यवसाय डॉक्टर अतुलजी पाटणे, महाराष्ट्र उपसचिव श्री किम जकाते, ॲडव्होकेट अमोल बावणे, महाराष्ट्र राज्य मत्स्य उद्योग विकास धोरण समिती सदस्य श्री अमितजी चावले साहित्य इतर प्रतिनिधी उपस्थित होते. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक मासेमारी करणारा समाज आणि संस्था ह्या भूजल जलाशयामध्ये मासेमारी करतात. त्याकरिता त्यांच्या विकासाच्या उद्देशाने भूजल महामंडळाची स्थापना करण्यात येणार आहे. महामंडळ स्थापन झाल्यावर त्याचे कार्यालय नागपूर येथे स्थापन करावे ही मागणी मान्य करण्यात आली आहे. माननीय सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी मासेमारी करणाऱ्या नदी नाल्यातील समाज आणि मत्स्य सोसायटीचा यांचा सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, व्यावसायिक जीवनमानाचा दर्जा उंचावण्यासाठी या महामंडळाचा उद्देश आहे. त्याकरिता ॲडव्होकेट अमोल बावणे महामंडळ कार्यप्रणालीसाठी वेळोवेळी सूचना आणि माहिती पुरवावी आणि अधिकाऱ्यांनी योग्य त्या सूचनांवर अंमलबजावणी करावी असाच आदेश देण्यात आल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील मत्स्य व्यावसायिक लोकात आनंदाची भावना पसरली आहे.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.